नमस्कार, मी SR PAWAR. आणि ज्या पद्धतीने आत्ता बीडमधलं वातावरण आहे, बीडमध्ये पूर्णपणे बिहार झालेला आहे, बिहारलाही लाजवेल अशा पद्धतीची परिस्थिती बीडमध्ये आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणचे पत्रकार ज्या पद्धतीनं आरोप करत होते की बीडचा बिहार होत आहे, बीडचा बिहार होणार का अशा पद्धतीनं बोलत होते आणि अखेर ती वेळ आलेली आहे, बीडचा बिहार झालेला आहे. बीडमध्ये प्रथम नागरिक अशा पद्धतीने जर मरत असतील आणि दिवसा ढवळ्या जर त्यांचा खून होत असेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट आत्ता कुठलीही असू शकत नाही किंवा पटलावरचा विषय यापेक्षा वेगळा कुठलाही असू शकत नाही. हे अतिशय दुर्दैवी आहे आणि यामधले आरोपी नेमके कोण आहेत त्यांची नावं आता हळूहळू समोर यायला लागलेली आहेत. दोन जणांना अटक केलेलं आहे, त्यांच्यापैकी एकाचं नाव चाटे आहे तर दुसऱ्याचं नाव केदार आहे. या दोन जणांना अटक केलेलं आहे आणि बाकीच्याही काही आरोपींना आता पकडण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यातल्या काही आरोपींची नावं <clears throat> जे मयत संतोष देशमुख हे जे सरपंच होते त्यांचे सख्खे बंधू भाऊ त्यांनी काही माहिती अपडेट दिलेली आहे. त्यांची मुलाखत सध्या संपूर्ण समाज माध्यमामध्ये आणि वेगवेगळ्या चॅनलवरती त्यांनी जी बाईट दिलेली आहे आणि काही नावांचा उल्लेख केलेला आहे, ती सगळी नावं आत्ता समोर आलेली आहेत आणि हे आरोपी नेमके कोण आहेत त्या सगळ्यांची नावं आत्ता समोर आलेली आहेत. त्यांच्या स्वतःच्या शब्दामध्येच आपण ही सगळी नावं ऐकणार आहोत. ज्या पद्धतीने सुरुवातीला दोन नावं चाटे आणि केदार ही आलेली आहेत, त्यांना अटकही झालेला आहे आणि प्रश्न असा होता की दुसरी नावं अजून काय आहे, तीही नावं त्यांच्या भावाच्या जे मृत सरपंच संतोष देशमुख त्यांच्या भावाने जी माहिती दिलेली आहे आणि त्यांना ते ओळखत सुद्धा आहे अशा पद्धतीची सुद्धा अपडेट समोर आलेली आहे. आपण त्यांच्या आवाजामध्ये आणि त्यांच्याच स्वतः ते ज्या पद्धतीने सांगत आहेत आपण ते ऐकूया.
हे जे आरोपी आहेत हे मला आरोपी माहिती आहेत. मुख्य आरोपी आहे सुदर्शन घुले. सुदर्शन घुले त्या दिवशी तिथं होता, प्रतीक घुले तिथं होता, कृष्णा आंधळे तिथं होता, त्याच्यानंतर अजून हां सुधीर सांगळे तिथं होता. हे सगळे लोक तिथं आलते, ह्यांच्यासोबत अजून 4-5 जण होते. आम्ही त्यांना आमची माणुसकी दाखवली.
तुम्ही आत्ता सगळी नावं ऐकलेली आहेत, त्यांच्याच शब्दामध्ये ऐकलेली आहेत, सगळे आरोपी आता कळलेले आहेत आणि या प्रकरणावरती या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजूनही मूग गिळून गप्प आहेत. जे दोन उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे हे सुद्धा मूग गिळून गप्प आहेत. नाही म्हणायला या जिल्ह्याचे खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांनी हे प्रकरण सुरुवातीपासून उचलून धरलेलं आहे आणि न्याय मिळण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, करत आहेत. त्याचबरोबर एक OBC आमदार आहेत <clears throat> Sandeep Kshirsagar, हे बीड विधानसभेचे आमदार आहेत. त्यांनी रस्त्यावरती उतरून या प्रकरणाचा जाब विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी सुद्धा ते समोर आलेले आहेत. मात्र या जिल्ह्यातील आणि त्याचबरोबर या राज्यातील मराठा आमदार आणि मराठा लोकप्रतिनिधी मात्र बिळात लपून बसलेले आहेत. ते कुठल्याही पद्धतीने अजूनही बाहेर आलेले नाहीत. नाही म्हणायला त्यातल्या काहींनी काही बाईट्स दिलेल्या आहेत आणि काही छोट्या पोस्ट वर्तमानपत्रांकडे किंवा काही इतर समाज माध्यमासाठी दिलेल्या आहेत. मात्र अजूनही ही लोक बाहेर पडलेले नाहीत, ते स्वतःच्या घरामध्ये लपून बसलेले आहेत असं जरी म्हटलं तरी सुद्धा हे चुकीचं होणार नाही आणि हे सगळंच्या सगळं अतिशय दुर्दैवी आहे असंच आपण या ठिकाणी म्हणू शकतो. मात्र आरोपींची नावं आता समोर आलेली आहेत, त्यांना लवकरात लवकर पकडून कठोरातली कठोर शिक्षा मिळण्यासाठी प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. आणि जर इमानदारीने आणि खऱ्या अर्थाने जर कठोर शिक्षा जर या आरोपींना जर झाली तरच भविष्यामध्ये अशा घटना होणार नाहीत. मात्र याही आरोपींना जर पाठीशी घालण्याचा जर प्रयत्न कोणी करत असेल तर मग बीडचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा सुद्धा बिहार लवकरात लवकर होऊ शकतो, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.